तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आपण मी तुमच्यासाठी अजून एक आपल्या amravati मध्ये नवीन लेआउट घेऊन आलेलो आहे. लेआउटची जी लोकेशन आहे amravati नवसारी रोड आहे. सॉरी नवसारी रोड नाही, amravati रेवसा रोड आहे. हा जो आहे रेवसा रोड आहे, हा आतमधला, इकडे आतमध्ये रेवसा गाव आहे, तिथेच हे रोड टच लेआउट आहे. तर बघू शकता गोपालधाम म्हणून असं लेआउट आहे, आतमध्ये लेआउट आहे. तुम्हाला लेआउट मी तुम्हाला आतमध्ये पूर्ण दाखवतो कसं काय लेआउट आहे तो. तर चला गाईज, लेआउटच्या आतमध्ये तुम्हाला नेतो, कसं काय आहे ते दाखवतो. तर गाईज, हे लेआउटचं गेट आहे, चला आतमध्ये जाऊ आपण. तर गाईज, आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. बघू शकता जबरदस्त असं लेआउट आहे. हे बघू शकता इथे रोड नाल्या वगैरे सगळे झालेलं आहे. सिमेंटचे रोड आहे मोठे मोठे, स्ट्रीट लाईट पण आहे, लाईन पण आलेली आहे, अंडरग्राऊंड नाली पण आहे गाईज. बघू शकता अंडरग्राऊंड नाली आहे, झाडं वगैरे सगळं बघू शकता. जबरदस्त असं लेआउट आहे. आणि ह्या लेआउटमध्ये आपल्याजवळ गाईज दोन कॉर्नर plot पण विक्रीसाठी आलेले आहे. तुम्हाला ते नंतर मी सांगून देईल. बघू शकता घर वगैरेचे बांधकाम चालू आहे. बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता घराचे बांधकाम वगैरे पण चालू आहे. लेआउट एकदम जबरदस्त आहे. इथे रो हाऊसेस पण तयार झालेले आहे. रो हाऊसेसमध्ये लोक पण राहायला आलेले आहे गाईस. बघू शकता इथे बिल्डिंग वगैरे पण बनून राहिली आहे. पूर्ण लेआउट एकदम जबरदस्त लेआउट आहे आणि कमी रेटमध्ये आहे गाईस. राहण्यायोग्य असं लेआउट आहे बघू शकता. आणि यालाच ह्या लेआउटला लागूनच बिर्ला शाळा आहे बघ गाईस. बघू शकता हे जे आहे ही बिर्ला शाळा आहे, तुम्ही बघू शकता. दिसली ही बिर्ला शाळा आहे. जबरदस्त असं लेआउट आहे, बघू शकता. घराचे बांधकाम वगैरे पण चालू आहे. याच्यात दोन plot नाही, आपल्याजवळ जास्त plot आहे याच्याजवळ विक्री. आणि याच्यात आपल्याजवळ दोन कॉर्नर plot आहे विक्रीस गाईस. जबरदस्त असं लेआउट आहे. आणि समोर गेल्यानंतर इथे गार्डन पण आहे, गार्डन आहे. आणि इथेच बाजूला हे इथे एम्युनिटी एरिया आहे. आणि समोर गार्डन तयार करण्यात आलेलं आहे, जबरदस्त तसं गार्डन आहे. बघू शकता घराचे बांधकाम वगैरे सगळं चालू आहे. आता याच्यात काही मोजकेच plot शिल्लक आहे. बघू शकता इकडे घराचे बांधकाम वगैरे चालू आहे. हे घराचे बांधकाम वगैरे दिसत असं हे लेआउट आहे. हे संपूर्ण असं लेआउट आहे, बघू शकता गाईस.
आणि जर गाईज ह्या लेआउटमधले plot कोणाला लागल्यास तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल गाईज. आणि याच्यात plot ची जे साईज आहे 1000-1000 स्क्वेअर फूटचे plot आहे गाईज, एकदम कमी भावात आहे. जर कोणाला लागल्यास माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या amravati मध्ये पण कोणाला कोणाची प्रॉपर्टी विकायची असेल किंवा कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आपण ते कमी भावात विक्रीस पण करून देऊ आणि म्हणजे वाजवी दरात आपण विक्रीस करून देऊ. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच आपल्या amravati मधले नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. बघू शकता लेआउट गाईस, बांधकाम वगैरे सगळं चालू आहे. इथे समोर गार्डनचा एरिया आहे. तर चला गाईस.